कवठेमहांकाळ शहरातून पोलिसांचा रूट मार्च. आगामी काळातील गणपती उत्सव व ईद ए मिलाद या सणांच्या पार्श्वभूमीवर रूट मार्च. आगामी काळात गणपती उत्सव, ईद ए मिलाद या सणांच्या पार्श्वभूमीवर कवठेमहांकाळ पोलिसांनी संपूर्ण शहरातून रूट मार्च काढला. यामध्ये दोन पोलीस अधिकारी व 22 पोलीस कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला. या रूट मार्चमध्ये दोन पोलीस गाड्या, त्यासोबत एक ॲम्ब्युलन्स व नगरपंचायत कवठे महांकाळची अग्निशमन विभागाची गाडी देखील सहभागी झाली होती. पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांच्या नियंत्रणाखाली पोलिसांनी पोलीस ठाणे ते जुने बसस्थानक, मसोबा गेट, छत्रपती शिवाजी महाराज चौकपासून युवानी चौक ते धुळगाव कॉर्नर, त्यानंतर परत युवानी चौकातून जुने बसस्थानक ते कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यापर्यंत रूट मार्च काढण्यात आला. पोलिसांनी सर्व शासकीय वाहनांची सायरन वाजवत रूट मार्च काढल्याने शहरातील नागरिकांचे याकडे लक्ष लागले होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.